छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय. जय शिवाजी. महादेव. शुभ सकाळ मित्रांनो, आपण नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ट्रॅकिंगसाठी जाणार आहोत कोथळी गडावरती, उर्फ पेठगड असं बोललं जातं. त्या गडावरती आपण ट्रॅकिंगला जाणार आहोत. आपण पहिलं जाणार आहोत दादर वाया karjat, karjat वाया आंबिवली, आंबिवली वाया पेठ, पेठवरनं आपला kothaligad असा आपला प्रवास असणार आहे. मग चला आपण जाऊया प्रवासाला. मित्रांनो बघा, हा कुणाल आहे, तो तुषारला झोपवतोय. मित्रांनो आता karjat स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता karjat स्टेशनवरून उतरून आता आम्ही बसनी किंवा शेअरिंग रिक्षा इथे भेटतात त्या रिक्षाने जाणार आहोत. karjat स्टेशनवरून बाहेर आलेलो आहे आणि बाहेर टॅक्सी पण अवेलेबल आहेत, पण टॅक्सीचा रेट हजार रुपये सांगतात आठ सीटचे.
आंबिवली गावामध्ये सोडेपर्यंत. पण आता आपण एस टीमधून जाणार आहोत. आता एस टी डेपोमध्ये गेल्यावरती साडेआठची काहीतरी एस टी आहे आणि नवीन टाईम टेबल असेल तर तुम्हाला मी टाईम टेबल सांगेन. मी आपण जाऊया एस टी डेपोमध्ये.
आपण एस टी डेपोमध्ये पोचलेलो आहोत. karjat स्टेशनपासून सात मिनिटामध्ये हा एस टी डेपो आहे. आपली साडेआठची एस टी लागलेली आहे इथे. kothaligad मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील नेरूळच्या पूर्वेला एकोणीस किलोमीटरवरती आणि karjatच्या ईशान्येला बावीस किलोमीटरवरती असलेल्या एक सुळक्यावरती हा किल्ला आहे. हा किल्ला ज्या डोंगरावरती आहे तो karjatच्या मूळ डोंगर रांगेपासून तुटून वेगळा पडलेला आहे. किल्ल्याच्या माथ्यावर मजबूतीसाठी नरसाळ्याच्या आकाराचा बांधकाम केलेला आहे. या नरसाळ्यालाच kothaligad असे म्हणतात.
मित्रांनो, आता आंबिवली गावामध्ये उतरलेलो आहे आम्ही एस टीमधून. बरोबर एक तास गेला एस टीने इथे यायपर्यंत आम्हाला. आणि आता इथून आम्ही ट्रॅक चालू करणार आहोत आता पुढे. आणि हलकी हलकी पावसाला पण सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, थोडा वेळ पुढे चालत आल्यानंतर तुम्हाला दोन रस्ते दिसतील, तर आपल्याला वरच्या रस्त्याने जायचं आहे. ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे ती नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही जी एस टी karjat डेपोमधून एस टी पकडलेली होती ती बरोबर साडेआठला टायमावरती सुटली आणि आम्हाला इथे नऊ तीसला बरोबर सोडली. बरोबर एक तासाने सोडली इथे आम्हाला karjat karjat होत ना आंबेलीवरपर्यंत. आणि आता इथून आम्ही ट्रॅकिंग चालू केलेलं आहे. बघू शकता आजूबाजूला मस्त हिरवळ आहे. हिरवळमधून चालायचा आनंद वेगळाच असतो. आणि समोरच तुम्ही बघू शकता धुके बघा किती आलेले आहेत खालपर्यंत. मग चला आपण थोडं थोडं वेळाने आपला टप्पा दाखवत जाऊया. आपण अर्धा रस्ता आम्ही कापलेला आहे पेठगावाच्या आधी आणि तिथूनच दिसणारा हा पेठ किल्ला. आणि त्या समोरचा हा नजारा बघू शकता तुम्ही. धुके बघा, पूर्ण धुक्यामध्ये दाटलेला आहे तो किल्ला. आणि हा बघा खाली बघू शकता, मगाशी काहीच नव्हतं पण आता बघा पूर्ण धुके यायला लागले तिथे. मस्तपैकी जोर आलेला आहे आता बघा, भरपूर पाऊस पडतोय आणि आजूबाजू आता बघा सगळं एकदम दाटलेलं आहे, असं एकदम धुक्यासारखं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा पुढे काहीच दिसत नाही बघा, एवढा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे धुक्यांमधून. पाऊस कमी आहे आणि धुके जास्त आहेत, त्याच्यामुळे असं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाच दहा मिनिटामध्येच पेडगावमध्ये पोहोचणार आहोत आणि समोर दिसतोय तो आपला kothaligad.
आपण आता थोडं थोडं जवळ जवळ जात चाललेलो आहोत गडाच्या. पेठ गावाच्या आधी घुसण्याच्या आधी तुम्ही आल्यानंतर हे दोन रस्ते भेटेल तुम्हाला. ह्या रस्त्याने गेला तर तुम्ही डायरेक्ट गडावरती जाल आणि ह्या रस्त्याने गेला तरी तुम्ही गडावरती जाऊ शकता, पण गावातनं फिरून फिरून तो गडावरती जातो. पण माझे शक्यतो हा गेला तुम्ही ह्या रस्त्याने गेलात, हा जवळच आहे थोडाफार पोचलेला आहे.
पेठगावामध्ये पोच
आणि पेठ गावामधून दिसणारा हा पेठ किल्ला किंवा kothaligad, पण तो अर्धा अर्धी साईड धुक्यामध्ये आहे आणि अर्धी साईड बघा तुम्ही बघू शकता त्या साईडची जागा पूर्ण धुक्यामध्ये गेलेली आहे. पेठगावची समोरची बाजू ही बघू शकता, बघू शकता तुम्ही धुके पूर्ण खाली खाली येत चाललेले आहेत पूर्ण. आणि मित्रांनो, आम्हाला आंबेवली गावापासून इथे येईपर्यंत आम्ही साडेनऊला चालू केलेलं आहे आणि आता अकरा वाजलेले आहेत, म्हणजे आम्हाला दीड तास पूर्ण झालेला आहे ट्रॅकिंग करायला इथपर्यंत यायला, पेठ गावापर्यंत यायला. आणि आता पेठ गावापासून हा इथपर्यंत जायला अजून पाऊण तास लागेल. हे बघा झडप्या बांधलेल्या आहे साईडने, जसे गावची आपली पद्धत आहे तशाच गावच्या पद्धतीने.
किल्ल्यावरती
आणि कुड्यांचे जे घरं असतात पहिले यात, आणि हा कुड्यांचा हा वाडा आहे बघा, आणि शेणाने पूर्ण सारवून ठेवलेला आहे वरनं.
गडावरती जाताना जर आपण गावातून गेलो तर आपल्याला एक छोटीशी तोफ बघायला भेटेल.
गावातून आल्यानंतर पुढे आपल्याला असे दोन रस्ते भेटतील. तर हा वरच्या साईडचा रस्ता न पकडता खालचा रस्ता पकडा. वरचा रस्ता पण चालू होता पहिला, पण आता तो बंद झालेला आहे, पुढे बंद केलेला आहे. मग आपण या खालच्या रस्त्यानेच जावं लागणार आहे आपल्याला पुढे गडावरती. रस्त्याला भेटेल ना तेवढी किरवी पकडतोय बघा. हे बघा केवढं छोटंसं किरवं पकडलंय त्यांनी. काय करतोय काय माहिती, नुसते किरवी पकडत राहतो इकडे तिकडे. आपल्याला पेठगावच्या खाली जो आतमध्ये पेठगावामध्ये आपण जेव्हा सुरुवातीला शिरतो तेव्हातून दोन रस्ते येतात. एक गावातून रस्ता येतो आणि एक बाहेरून रस्ता येतो गावाच्या. तो हा साईडचा येतो, बाहेरून रस्ता येतो गावच्या. आणि इकडनं आम्ही आता ज्या ठिकाणी आलोय गावातून तो हा रस्ता, आणि नंतर हे दोन रस्ते मिळून हा एक रस्ता होतो. आणि इकडनं आपण पुढे सुरुवात करूया. बघू शकता किती धुकं ना धुक्यामध्ये पूर्ण गेलेला आहे गड. मग आपल्याला गेल्यावर वरती जाईपर्यंत आता धुके भेटतील काय सांगू शकत नाही आहेत, पण बघूया, प्रयत्न करूया जेवढा लवकर जाता येईल तेवढं. ट्रॅकिंग आता इथून सुरुवात होणार आहे. पेठ गावाच्या वरती आल्यानंतर हा इथून ट्रेकिंगला चालू होईल आपल्याला. इथून अर्धा ते पाऊण तास जाईल आपल्यावरती चालणं किती नाही ते, पण शक्यतो अर्धा पाऊण तास जाईल आपल्याला इथपासून चालायला. मग चला आपण आता सुरुवात करूया फटाफट. त्यापैकी घनदाट जंगल चालू होत आहे आता. ह्या जंगलातून आपल्याला जायचं आहे आणि आपली ही पायवाट आता ही खरी सुरुवात, आणि वरतीच आपला गड आहे.
पेठ गाव कोथळीगडाचा पायथा आहे. छोट्याशा बिकट चढणीने किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोचता येते. खाली तळात काही पंचशील तोफा पडलेल्या आहेत. या किल्ल्याच्या लहान आकारावरून असे वाटते की किल्ल्याचा उपयोग केवळ एक चौकी म्हणून होता.
आता आपण मुख्य प्रवेशद्वार आहे महादरवाजा, त्या ठिकाणी आता पोचलेलो आहे आपण.
पेठ
आपण बघू शकता धुक्यांमध्ये आपण आहोत आता. बघू शकता पूर्ण साईडने पूर्ण धुके धुके झालेले आहे. धुके थोडे कमी झाले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला की गड दिसतो जो आहे. ह्या साईडला धुके कमी आहेत, त्यामुळे इकडचा अप्रतिम असा नजारा आपण बघू शकतो. आणि ह्या साईडला बघा, ह्या साईडला पूर्ण धुके आहेत, त्यामुळे इकडचा आपल्याला अप्रतिम असा नजारा बघताना येत आहे. मग थोड्या वेळाने जर कमी झाला धुके तर आपल्याला इकडचा पण नजारा बघता येईल. आणि समोरच आहे हा आपला गड. आपल्याला गड आता सर करायचा आहे थोड्या वेळातच.
शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रसाठा ठेवण्यास करत असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याचा फार महत्त्व होते.
दोन तोफ आहेत, इथली एक इथे आहे आणि दुसरी बघा इथे आहे. गडावर थोडंसं वरती आल्यानंतर ना ही बघा गुफा आहे इथे, इथे संरक्षणासाठी राहत होते पहिले. आता आम्ही चाललेलो आहोत पाण्याची टाक्या बघायला आणि पूर्ण गडाला आपण वळसा घालणार आहोत. आणि हे बघा, हे पाण्याचं एक टाका इथे आहे, बघू शकता किती खोल आहे ते. आणि आश्चर्याची गोष्ट ही होती की एवढा गड आणि हा कातळ खोदूनच इथे पाण्याचं टाकं बनवलं. त्या पा कारण इथे पण ना पाण्याचं टाका आहे बघा, एकदम निव्वळ पाणी आहे, पूर्ण कातळाच्या मधोमध आहे ते पण. हे बघा हा दुसरा टाका इथे बाजूला, हे बघा हे बाजूला एक टाका आहे बघा. पण शेवाळ बघा किती वरती बघू शकता. हे दुसरं अजून पुढे झालं, एक दोन तीन चौथं आणि हे पाचवं टाका इथे पाण्याचं. हे बघा पूर्ण गडाच्या जो वरचा हा गड आहे बघा, हा मागची साईड आहे ही गडाची, मागच्या साईडला असं.
हे बघा, आणि या बघा इथे समोरच एक टाका आहे परत पाण्याचा.
ह्या पण वरती गड चढायच्या आधी खालीच बघा एवढ्या टाक्या आहेत पाण्याच्या. आणि हा मित्रांनो गडाच्या मागच्या साईडलाच बघा पवन चक्क्या आहेत समोरच, हा मागची साईड आणि ही आतून अजून पुढे पण आहे बघा. बाजूने हलका रस्ता आहे फक्त जायला, हे बघा हलक्या रस्त्याने आपल्याला तिथपर्यंत माग पुढच्या मुख्य दरवाजापर्यंत आपल्याला इकडनं जायचं आहे असं. हे बघा एकदम बारीक अशी वाट आहे इथे, त्या वाटेने आपल्याला तिकडे जायचं आहे.
त्र्यंबक हे गडातील किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरता गेले होते. गडावरील त्यांचा माणूस मानोजी पांढरे यांच्या ताब्यात त्यांनी गड दिला होता. स्वराज्याचा मुन्शी असणारा काझी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने मानोजी पांढरे यांना फितूर केले आणि आणि रात्रीच्या काळोखात मानोजी पांढरे आणि अब्दुल कादर व त्यांच्या सैन्यात ते आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत हे सांगून गडात प्रवेश दिला आणि त्यांनी गडावरचे सैन्य कापून काढले.
बघा पाण्याचा टाका कसा आहे बघा एकदम, आणि एकदम पाणी खराब बघा किती झालेलं आहे. मित्रांनो, आपला आपला पूर्ण प्रदक्षिणा घालून झालेली आहे आपली पूर्ण गडाला, बहुतेक तर झालेले आहे. ते आपल्या झाडापर्यंत जायचं तिथं आपल्याला. हे बघा, हा एक अजून एक पाण्याचा टाका आला आणि ह्या पाण्याच्या टाक्यावरूनच आपल्याला त्या साईडला जायचंय. हे बघा, तो समोर आहे तो मुख्य दरवाजा गडावरती जाण्याचा, आणि आपला हा प्रदक्षिणा घालून झालेला आहे. तिथपासून इथपर्यंत आलेलो आहे आपण आता प्रदक्षिणा घालून. हे बघा, हे एक पाण्याचं टाका आहे, हे पाणी पितात माणसं. आणि त्या बाजूलाच दुसरं पाण्याचं टाका आहे बघा, पण हे खराब झालेलं आहे, आतमध्ये शेवाळ बिवाळ झालेलं आहे. आणि आता आपण मुख्य दरवाजावरती पोचलेलो आहे. तिथे गडावरती आल्यानंतर हा इथे आहे ना भैरवदेवाचं मंदिर आहे, आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला पूर वरती गडावरती जाण्यासाठी इथे गुफेतून दरवाजा आहे. मित्रांनो, या गुहेमध्येच हे बघा भैरवनाथाचं मंदिर आहे इथे. भैरवनाथाच्या मंदिरात दर्शन झाल्यानंतर त्या बाजूलाच ही गुफा आहे. ह्या जागेमध्ये एवढी जागा आहे की इथे पन्नास साठ जण आरामशीर राहू शकतात. आणि इथलं हे नक्षीकाम हे बघा मित्रांनो, हे नक्षीकाम बघू शकता तुम्ही. इथलं नक्षीकाम केलेलं आहे ते बघा, इथलं पण हे तुटलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. असं हळूहळू हे नक्षीकाम केलेलं आहे ना पिलरमध्ये, ते असे कमी होत चाललेलं आहे. मित्रांनो, इथूनच गुफा आहे. मंदिराच्या बाजूला भैरव मंदिराच्या जायच्या आधीच थोडीशी ही गुफा आहे. या गुफेतूनच असा आपल्याला वरती जायचं आहे.
मित्रांनो बघा, इथे वरनं परत अजून शिड्या आहेत भरपूर.
हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. फितूर झालेल्या काझी हैदरला सत्तर हजार रुपये बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूर वीराने किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. या प्रयत्नात त्याचे सर्व सैन्य कापले गेले.
फायनल आता आपला दरवाजा आलेला आहे. मित्रांनो, फायनली गडावरती आता पोचलेलो आम्ही आणि आता वाजलेले साडेबारा वाजलेले आहेत आणि आम्ही गडावरती पोचलेलो आहे. गडावरती धुके बघू शकता किती आहे तुम्ही. मित्रांनो, याच्या आधी एक सेकंदापूर्वी व्हिडिओ काढली होती, तो खालचा भाग दिसत होता आणि आता बघा एक सेकंदामध्ये पूर्ण वातावरण बदली होतं आणि पूर्ण धुके येतं. गडावरती चढल्यानंतर इथे एक पाण्याचा टाका आहे, बघू शकता. आणि आता वाजलेले आहेत एक वाजलेले आहे आणि आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव.
मित्रांनो, उतरण्यासाठी भरपूर लाईन लागलेली आहे आता, मागे पण पूर्ण लाईन लागलेली आहे. उतरताना भरपूर सांभाळून उतरा, कारण की बाजूला दरी आहे साईडला, दोन्ही साईडला, आणि ही छोटीशी वाट आहे इथून उतरायला. इथूनच ट्रेकला सुरुवात केलेली. जाताना आम्हाला पूर्ण एक तास लागला आणि येताना आम्ही फक्त वीस मिनिटात आलेलो आहे खाली गडावरून.
आम्ही आंबवली गावात साडेतीन वाजता पोचलो, पण एस टी ही साडेपाच वाजता येते, म्हणून आम्ही प्रायव्हेट टॅक्सी पकडली आणि स्टेशनला आलो. टॅक्सीवाले प्रत्येकी शंभर रुपये घेतात. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.